जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. बघा, अ, नुकताच Pune Aro आणि अ, मुंबई आरोचा रिझल्ट लागलेला आहे. तर अ, मी जे याच्या पहिले ज्या याच्या अगोदर जे व्हिडिओ बनवले होते अग्निवीरबद्दल, त्याबद्दल मी तुम्हाला रिझल्ट सांगितला होता. परंतु अ, रिझल्टचा जो कट ऑफ आहे, कट ऑफबद्दल मी सांगितलं तर भरपूर विद्यार्थ्यांना विश्वास वाटत नव्हता आणि विद्यार्थी बोलत होते की नाही बा की सर तुम्ही काही पण बोलता, एवढा हाय कट ऑफ जात नसते. परंतु विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट तुमच्यासमोर आहे आणि रिझल्ट तुम्ही बघितला की अ, कितीवर कट ऑफ लिस्ट लागली आहे म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थी फेल झाले आहे. त्यामुळे आतापर्यंत जी आम्ही जी गेसिंग काढली आहे, तर गेसिंगमध्ये शंभर टक्के तर नाईंटी नाईन पर्सेंटेज बिलकुल क्लिअर तो रिझल्ट आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या विषयावर तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. सध्या अग्निवीरचे फॉर्म भरणं चालूच आहे. त्यामुळे अ, जे विद्यार्थी दहावी आणि बारावी पास असतील अशा सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येते की तुम्ही अग्निवीर जी डी, अग्निवीर क्लर्क आणि अग्निवीर अ, नर्सिंग असिस्टंटचे सध्या फॉर्म भरू शकता. सध्या त्याचे फॉर्म भरणं चालू आहे. तर त्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपण चला बुवा आज भरायचा उद्या भरायचा असं अ, वेळ करतो, नंतर मग प्रॉब्लेम येते साईडला. त्यामुळे अ, जास्तीत जास्त विद्यार्थी लवकरात लवकर ते फॉर्म भरावे. आणि मेन या कॅमेऱ्याच्या समोर कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुमच्यासमोर येण्याचा मेन उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांनी मला मेसेज टाकले होते, बघ सर एवढा हाय कट ऑफ जात नसते, तर Pune Aro आणि मुंबई आरोचा कट ऑफ किती गेला आहे याच्या माझे अ, जुने व्हिडिओ तुम्ही बघा आणि हंड्रेड अँड वन पर्सेंट माझं गेसिंग आहे ना ते बिलकुल क्लिअर ठरलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जे बोलतो ना बिलकुल विचार करून बोलतो. त्यामुळे व्हिडिओवर तुम्ही जास्तीत जास्त माझे व्हिडिओ तुम्ही बघा किंवा आखरीपर्यंत अ, विद्यार्थ्यांना शेअर करा. आतापर्यंत जेवढं गेसिंग आहे ना तर आमचं नाय शंभर टक्क्यानंतर ninety nine percent guessing clear ठरलं आहे. तर Pune Aro आणि मुंबई आरोचा सगळ्यात हाय कट ऑफ जात असते. जसे नागपूर Aro झालं, कोल्हापूर Aro किंवा अ, श्री छत्रपती संभाजीनगर Aro यांचे थोडा वेगळा वेगळा लिस्ट लागतात. परंतु पुणे आणि अ, मुंबई आरोचा हा कट ऑफ बिलकुल वेगळा लागलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचे वन सेवन्टी सेवन आहेत असे विद्यार्थीसुद्धा फेल झाले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, बिलकुल हवेमध्ये तुम्ही राहू नका. आतापासून अभ्यासाला लागा. एप्रिलमध्ये तुमची तुमची एक्झाम आहे, त्यानंतर जून जुलैला तुमचं ग्राउंड राहणार आहे. वेळ आहे तुमच्याकडे. तर असं सोपी समजू नका की आपण एक बिलकुल आपलं इझी जाईल अ, किंवा आपण सहज पास होऊ. तुम्ही पास होणार, क्वालिफाय जरूर होणार, ग्राउंड काढणार, मेडिकल काढणार, परंतु मेरिटमध्ये तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आताच सध्या पस्तीस प्लस क्वेश्चन राईट करण्याची पूर्ण कोशिश करा आणि कुठल्याही प्रकारची काही अडचण असेल मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय कराल. आणि जे माझं गेसिंग आहे ना तर शंभर टक्के गेसिंग बिलकुल क्लिअर ठरलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं नाही बा एकशे पंचावन्न एकशे साठवर लिस्ट लागेल, सर खोटे बोलतात, तर तो डेमो तुमच्यासमोर आला आहे आणि तुम्ही स्वतःच विचार करा की तुम्ही कितीवर क्वेश्चन कितीवर क्वालिफाय झाले आहे. त्यामुळे जे विद्यार्थी क्वालिफाय झाले असतील की अ, तुम्ही किती मार्क्सवर क्वालिफाय झाले तर हे मला मेसेज करा, माझ्याकडून तुमचं अभिनंदन आहे. आणि जे विद्यार्थी पास झाले आहे Pune Aro आणि अ, मुंबई आरोला, अशा विद्यार्थ्यांचे खूप खूप मनापासून अभिनंदन आणि तुम्ही तुमची लवकरात लवकर ट्रेनिंग चालू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा समर्थ करिअर अकॅडमीच्या पूर्ण स्टाफकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. Jai Hind.